हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Dipa Anuved चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक इफेक्टिव्ह असा पॅक, जो की आपल्या चेहऱ्यावरती पूर्णपणे टॅन घालवू शकतो आणि आपल्या चेहऱ्यावरती ब्लॅकनेस किंवा टॅन आलेला असेल किंवा खूपच ड्राय झालेला असेल आपली स्किन चेहऱ्याची, तर आपल्या स्किनला खूप इफेक्टिव्ह असा पॅक हा आहे, जो की मी तुमच्याबरोबर आता शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि पहा, इथे मी घेतलेलं आहे फ्रीजमधील थंड दही, 2 चमचे दही आहे हे, आणि शक्यतो आपल्याला थंडच घ्यायचं आहे. त्यामध्ये मी इथे टाकलेलं आहे 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चिमूटभर हळद. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे मध, हनी, आपल्या आवडीनुसार टाकू शकतो, थोडा टाकला तरी चालतो. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे कॅप्सूल, व्हिटॅमिन ई कॅप्सूल आहे ही, जी की व्हिटॅमिन ऑइल आहे. आपल्या चेहऱ्यासाठी आणि केसांसाठी हे खूप उपयुक्त आहे आणि ह्याचे खूप फायदेही आहेत. केसांनाही खूप उपयुक्त आहे आणि स्किनलाही आहे. आणि वन डे हा कॅप्सूल आपल्या चेहऱ्यावरती ग्लो आणतो व आपली स्किन टाईट, सुरकुत्या वगैरे चेहऱ्यावरच्या जातात, त्यासाठी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल वापरली जाते. इथे मी पूर्ण व्हिटॅमिन ईची कॅप्सूल इथे टाकलेली आहे आणि हे सर्व मिश्रण आता एकत्र करायचे आहे. यामध्ये अन्य काही मी टाकलेलं नाही, पाणी वगैरे, पूर्ण दह्यामध्येच आपल्याला हे मिश्रण एकजीव करायचे आहे, एकसंध करायचे आहे. पहा इथं मी कशी फेटत आहे. आणि पूर्ण बाजारातील रेडीमेड जी आपली क्रीम वगैरे भेटते आपण चेहऱ्याला लावण्यासाठी, क्रीम कशी एकदम स्मूथ असते, असं हातात घेतलं तर एकदम ऑइली टाईप अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि छानपैकी अशी एकसंध करून घ्यायची आहे. मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे जवळून कशी झालेली आहे ती क्रीम, अशी बनवून घ्यायची आहे पूर्ण आणि त्यानंतरच आपल्या चेहऱ्याला अप्लाय करायचे आहे. चेहऱ्याला अप्लाय करण्या अगोदर मी ते चेहरा पूर्णपणे असा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतरच पूर्ण अशी चेहऱ्याला लावलेली आहे. इथे पाहत असाल तुम्ही, मी प्रथम असा एक थर दिलेला आहे. त्यानंतर मी सेकंड टाईम अजून जाडसर असा थर दिलेला आहे आणि पूर्ण जी बनवलेली क्रीम आहे ती आपल्या पूर्ण चेहऱ्यावरती दाटसर अशी लावून घ्यायची आहे. जाड थर देऊन कुठेही स्किन राहिली नाही पाहिजे. पाठ, गळ्याला, मानेला, चेहऱ्याला पूर्ण अशी लावून घ्यायची आहे. आणि याचे साईड इफेक्ट काहीही नाही, उलट याचा फायदाच होतो चेहऱ्यासाठी आपल्या. हे सर्व मिश्रण आपण जे बनवले आहे ते आपल्या घरातील सामानाने बनवलेलं आहे, याच्यामध्ये काही असं केमिकलयुक्त वगैरे प्रॉडक्ट काही नाही, त्यासाठी याचे खूपच फायदे होणार आहेत चेहऱ्यासाठी.
आणि हे आणि एवढं करूनच आपला पॅक इफेक्टिव्ह नाही बनणार. त्यासाठी एक नवीन ट्रिक आहे पोटली फेशियलसारखी, जी की मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर पहा मग, इथे घेतलेला आहे मी कॉटनचा रुमाल, जो की पाण्यात बुडवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि असा चेहऱ्यावरती सर्कल मसाजने पूर्ण जो आपण पॅक लावलेला आहे तो असा काढून घ्यायचा आहे. हा याच्यामुळेच आपला पॅक खूप इफेक्टिव्ह बनतो आणि ह्याचा 100% रिझल्ट येतो. पूर्णपणे असा कॉटनचा रुमाल 2-3 वेळा पाण्यात बुडवून घ्यायचा आहे आणि पूर्ण पॅक असा साफ करून घ्यायचा आहे सर्कल मसाज करून करून, कारण जो सुकलेला असतो तो निघत नाही. त्या तसा टाईप काढला तर एकदम रिझल्टही येतो आणि छानही निघतो. तर पाहता इथे मी दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि साफ केल्यानंतरही कसा दिसत आहे, लगेच चेहऱ्यावरती एकदम पूर्णपणे असा टॅन गायब झालेला आहे. आणि ह्या पॅकला जास्त वेळही लागत नाही. पार्लरमध्ये जाऊन जास्त वेळ घालवण्यापेक्षा, 2-3 तास घालवण्यापेक्षा 10 ते 15 मिनटं दिवसातून एकदा वेळ काढून तुम्ही जर हा असा पॅक लावला आणि साबण वगैरे फेस वॉश व्यतिरिक्त जरी हा पॅकचा अप्लाय केला तरीसुद्धा खूप इफेक्टिव्ह हा पॅक आहे. असा कंटिन्यू 3-4 दिवस जरी तुम्ही केला तर पूर्णपणे चेहऱ्यावरचा टॅन. तुम्ही हा उपाय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा रिझल्ट आलेला आहे तो. आणि चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you, आभार. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.